नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. त्या बातमी आहे परभणी जिल्ह्यातील. परभणी जिल्ह्यातील गोलेगाव व गंगापिंपरी या गावामध्ये आमच्या प्रतिनिधी गजानन कापसे यांनी थेट बांधावर जाऊन भेट दिली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी व शेतकऱ्याचे आता सरकारने कर्ज माफ करावं अशी त्यांच्या भावना आहे. पीक विम्यातील जाचक अटी रद्द कराव्यात व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं अशी त्यांची मागणी आहे.
गजानन कापसे, परभणी. आपण सोनपेठ तालुका तालुक्यातील गंगा गंगापिपरी या गावी आलो असून गंगापिपरी ही गोदावरी काठी काठावर गाव आहे आणि त्या गेल्या दोन तीन दिवसामध्ये एवढं पूर जोरात जोरदार पूर आलाय गंगापिपरीमध्ये. त्या पुरामुळं अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालं. इथं सगळे शेतकरी एकवटले असून आपण त्यांना त्यांच्या नुकसानीबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. मामा, आपलं नाव सांगा.
सुभाषराव साहेब रोडे, गंगा पिंपरी.
बर, आपलं साधारणतः साधारणतः ह्या पुरामुळे किती नुकसान झालं असावं आणि त्या नुकसानाची शासन दरबारी आपली काय मागणी आहे?
माझी एकच मागणी आहे की गोदाकाठ इथून तिथून जे सोनपेठ तालुका आहे, तर सोनपेठ तालुक्यातल्या गोदाकाठच्या सर्व शेतकऱ्यांना ही जे पुराची परिस्थिती जी निर्माण झाली त्याबद्दल स शासनानं पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावा. हा, सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालं इथून तिथून सोनपेठ तालुक्यातलं. हा, मागून दोन तीन चार वर्षापासून सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झालेली, पण आतापर्यंत आम्हाला कुठलंही म्हणजे शासनानं मदत केलेली नाही.
सचिन वसंतराव रोडे सर, मी गंगा पिंपरीचा आहे. पीक आमचं सोयाबीन संपूर्ण नष्ट झालं. या त्याला पीक विमा पहिला ते हे होतं चार हां ते समजे रद्द केलेत शासनानं. ते मायबाप शासनानं आमचं तेवढं तरी चालू करून द्यावा. त्याच्यानं आम्हाला पंचवीस टक्के अग्रिम तरी आता लगेच लगेच भेटला असता. आता तर काहीच भेटा नाही आम्हाला त्याचं.
आता आणखीन एक इथं वयोवृद्ध बाबा आहेत, त्यांच्या एक आपण सविस्तर बोलूया. बाबा, आपलं नाव?
रोहिदास धोंडीबा रोडे. तेव्हा सर, आमचे शेतकऱ्यांना क लोक पीक पाणी कर्ज काढून आम्ही फवारण्या फिवारण्या शेतकऱ्यांना केल्या, लोक कर्ज काढून शेतकऱ्याचं, तर आमचं शेतकऱ्यांना कर्ज माफ करावं हे आमची विनंती शेतक सरकारला, हीच विनंती आमची. आम्ही सगळा खर्च कमीत कमी एका हेक्टरला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च झाला. बँकेचं कर्ज काढू काढू पण लोन उचलू उचलू बेजार झालो आम्ही याच्यात.
बरं, आपण इथं आता शेतकऱ्यांना आल्या असता या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, प्रथम शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की साधारणतः त्यांनी हेक्टरी चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येते कापसाला आणि हेक्टरी, तर त्या निमित्तानं पंजाबच्या धर्तीवर हेक्टरी यायचं म्हणणं आहे की पन्नास हजार रुपये हेक्टरी यांना शासनानं कुठलाही पंचनामा करता ताबडतोब ती रक्कम दिवाळीची आगाऊ वर्ग करावी. आणि दुसऱ्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की जे विमाचे चार स्ट्रिगर महाराष्ट्र शासनानं रद्द केलेत ते स्ट्रिगर पूर्ववत करून त्या स्ट्रिगर पूर्ववत झाल्यानंतर समसमान सरसगट पीक विमा शेतकऱ्यांना मिळावा. की एवढा खर्च करून यावर्षी उत्पन्न काही मिळणार नाही आणि ते म्हणतात की आमच्याकडे बँकेचं कर्ज आहे आणि ते कुठून भरावं. त्यामुळं शासनानं ताबडतोब कर्जमाफी द्यावी आणि शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करावं. आपल्यापाशी कृष्णा गुंडर नावाचे शेतकरी, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा या अवस्थेमध्ये एकतर आतोनात नुकसान झालंय आणि नुकसान भरपाई भेटावंच, पण आता उत्पन्न काही नसल्यामुळं त्याच्याकडे जे बँकेचं कर्ज आहे ते किती आपण त्याला विचारू आणि त्या कर्जाबाबतीत त्याचं काय म्हणणं आहे एकदा ते सविस्तर विचारू.
हा, मी कृष्णा रामराव गुन्नर, राहणार लोहीग्राम, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. सरकारनं आता मायबाप सरकारने आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये ही मदत तात्काळ द्यावी आणि तसेच सरकारने मायबाप जनतेला आम्हाला आमची कर्जमाफी पूर्णतः माफ करावी, संपूर्ण कर्जमाफी आमची माफ करावी.
हो, हे होते कृष्णा घुन्नर. यांचं असं म्हणणं आहे की बाबा जे सध्या शेतकऱ्याकडे जे आता कर्ज आहे ते ह्या वेळी भरू शकत नाहीत आणि शासनाचं जसं म्हणणं होतं की कर्जमाफी करू कर्जमाफी करू, पण त्याचं म्हणणं आहे की कर्जमाफीची वेळ ही आज आहे आणि आज कर्जमाफी ही झालीच पाहिजे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि याच्याकडे शासनानं पुरेपूर लक्ष द्यावं, ही वेळ कर्जमाफीची आहे.
भगवान खंडेराव मुलगीर, राहणार गोळेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
बरं, साधारणतः आपलं हे किती नुकसान झालंय?
हे कापूस पाच एकर कापूस होता, दोन हेक्टर. हा, या गोदावरीच्या पाण्यामुळं जवळपास हे समजा जे गोदाकाठचं जे आहे का सम सर्व काहीच राहिलं नाही गावात.
बरं, त्या संदर्भात तुमची आता काय मागणी की बाबा कशा पद्धतीने आपल्याला मदत द्यावी?
आम्हाला मदत शासनाची अशी तात्काळ बिगर पंचनामे करता डायरेक्ट त्याने मदत द्यावं. हां, हेक्टरी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तात्काळ त्याने द्यावं.
तुमचं काय?
मी कुसरामराव मुलगी, गोळेगाव. आमच्या टोटल गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याची हीच परिस्थिती झाली. आता जी परिस्थिती आहे अशीच परिस्थिती झालेली आहे. काही काही अल्पउदार शेतकरी आहेत त्यांचं काहीच राहिलं नाही, गुंठा देखील राहिला नाही. तर शासनानं ताबडतोब याचा विचार करावा.
आपण एक सरपंच आहेत, आपण सरपंचाला विचारू की बाबा
विमा द्यावा म्हणा.
की बाबा हे ते किती
एक छोटं गाव आहे आणि ह्या गावामध्ये विम्याचा अजिबात पहिल्या मिळालेला नाही आणि या शासनानं ताबडतोब विम्याची बी लवकर देण्यात यावी. आणि ही नुकसान गो गोळेगावातली पूर्ण गोळेगाव हे पाण्याखाली होतं, गाव बाहेर निघण्याच्या परिस्थितीत होतं, तरी पण शासनानं याच्यावर दुर्लक्ष केलं. तरी पण गावातल्या लोकांनी ढोरं हे सगळे रोडला आणून बांधले, गाव सगळं रोडला आलो, पूर्ण वाहून जायची परिस्थिती निर्माण झाली. आणि हे कापसं सोयाबीन काही राहिलं नाही गोदाकाठचं.
शासकीय स्तरावर कोणी कर्मचारी तुमच्या गावाला भेट हे काही?
कोणी तलाठी साहेब एकदा येऊन गेले, बाकी तहसीलदारनं भाव बाहेरून येऊन हे पाहून गेले, तरी पण बाहेर आलेले त्यानं फोटो काढून आमचे नेले.
हे होते गोळेगावचे सरपंच. यांचं म्हणणं असं की हेक्टरी साधारणतः पन्नास हजार मदत द्यावी द्यावी, पण जे विम्याचे स्टिकर रद्द झालेत ते पूर्ववत करून ती आणि ती पूर्ववत झाल्यानंतर विमा विम्यातून सरसकट मदत यावी असं यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
अतिवृष्टीमुळे सर्व शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त झाले असून पंचनामे न करता आता तत्काळ शासनाने मदत जाहीर करावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे. पीक विम्यातील जाचक अटी रद्द कराव्यात व तत्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करण्यात यावी अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.